मित्रांनो, हालत बेकार झाली. पडला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या Kokankar Pratik या यूट्यूब चॅनलवरती. सो मित्रांनो, मी आता आहे ना आपल्या घराकडेच आहे आणि आम्ही चाललो आहे ना ते आमचा सवतकडा आहे ना तिकडे चाललो आहे, ओणीच्या साईडला आम्ही. आणि पाठीमागे बघू शकता की आपल्या गाड्या आहेत दोन, तर आम्ही चौघंजण चाललो आहे ओणीच्या दिशेनं. आणि आज काय पाऊस वगैरे काय नाही, पूर्ण ऊन पडला आहे दिवसभरात. सो म्हटलं आपण थोडं जाऊन येऊया सवतकड्यावरती. आता मनीष पण मुंबईवरून आला होता, तर म्हटलं जाऊया सवतकड्यावरती. सो चला आपण जाऊया तिकडे सवतकड्याला. आजचा ब्लॉग कसा होता ते बघूया. चला, आपल्या गाड्या आहेत या दोन, चला. मित्रांनो, फायनली आता आम्ही आलो आहे गणपती मंदिर. या साईडला गणपती मंदिर. ह्या साईडला ही वाकेडची मुचकुंदी नदी आहे आणि ह्या साईडला आपला हायवे आहे. ह्या साईडला बघा. पाणी आता खदूळ झालं आहे, कारण सकाळी थोडाफार पाऊस लागला. आणि बघू शकता ह्या साईडला. अजून आहे ना आपल्याला मित्रांनो पोचोपर्यंत एक 10 ते 15 मिनटं लागतील तिथे. आणि आता आपण वाकेडमध्ये आहोत. आता आपण वाटू, त्याच्यानंतरला ओणी, ओणीतून आपल्याला तिवंडामाळ्यातून आपल्याला राईट मारून आतमध्ये जायचं मंद्रूच्या ठिकाणी. सो चला आपण जाऊया तिकडे. आणि मित्रांनो, या साईडला बघू शकता फोटोशूट चालू आहे. मनीष फोटो काढतोय या साईडला.
अरे छोटी गाडी गेली तरी ब्रिज आलतो.
मगाशी कसला हलवला ना धबधब ब्रिज.
हे रील्स ना बनवूया.
बनवूया चल रील्स.
पाण्यात बनवूया.
<laughs> ए ए वर, ए वरतून खाली टाकायचा ना.
डायरेक्ट इकडनं वरतून उडी खाली.
फोटोग्राफर.
त्यांना लवडू लागलो. परत पिक्चर बघताना खाली. हा?
त्या साईडला बघा, त्या साईडला ना एक कंपनी होती. ह्या साईडला येते बघा, ती आता बंद झाली आहे.
चिपकवायला नाही पटकन पिक्चर बघतो.
कोणाला जर माहीत असेल ना तर कमेंट्स करून नक्की सांगा की इथे कसली कंपनी आहे. ते वाकेडमध्ये, वाकेडचा ब्रिज आहे ना, त्या ब्रिजला लागूनच एक कंपनी होती म्हणजे. हे बघा फोटोशूट चालू आहे. माझ्याकडे बघतोयस? अरे वा, गुड.
हे काय सेकंड बिकंड काय पडतात तेच बोल.
त्या साईडला बघा, त्या साईडला सुद्धा थोडं काम चालू आहे.
आयुष्य कॅमेरा चालू
तर मग आता आम्ही इथून निघतोय. चला, ऊन भरपूरच लागतंय ना रे. सो मित्रांनो, आपण आहे ना फायनली आलोय आपण सवतकड्याला. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा या साईडला.
लहान असताना एवढा ए लहान असताना याने उडी मारली होती.
कोणी?
नाही, लहान असताना याने उडी मारल्या नव्हती सहावीत असताना.
होय, दोन सवतीनं मारला होता ना इकडं.
हा, इथून मारलं होते खाली. ती माझे
या साईडला बघा.
हा आणि शिवमला त्याच्या खाली लहान असताना
मित्रांनो, इकडे आहे ना खूप गर्दी होते. म्हणजे आत्ता थोडी गर्दी कमी आहे, कारण जवळजवळ पाऊस गेलाय आणि पावसातून एकदम जेव्हा पाऊस होतो ना तेव्हा खूप गर्दी असते. आणि जेव्हा सुट्टीचा दिवस असतो ना तर अजून गर्दी असते खूप. हे बघा या साईडला.
खाली काय असेल खाली कोण नाही, फोटो काढ. कोण नाही खाली, आम्ही पण खालीच बसलो, फोटो काढणार.
हे इथून जायला वाट पाहिजे होती ना खाली.
जा ना इथून डायरेक्ट खाली. वाटलं काय उडी मारायची इथून गेलो डायरेक्ट खाली. हा. तुझ्या पकड ना, जा तुझ्या पाठी मी जाणतो.
अडका मारणं पडून गेलो.
एकदम खाली जायचं आपल्याला. आणि हे बघा किती रिस्क आहे एकदम. कोणी जर फर्स्ट टाइम येत असेल ना त्यांनी सावकाश यायचं. आणि मी इकडून चाललो.
हे दोन वाटा, इथून पण वाटा, इथून पण वाटा. तुम्ही कुठून आहे तुम्ही?
बोल ना, काय बोलतोस तू, काय बोलतोस?
अरे दोन वाटा बोल, इथून पण वाटा, इथून पण वाटा आहे. तुम्हाला कुठून आहे ते तुमची चॉईस.
आम्हाला इकडून यायचं आहे.
आमच्या रात्री लवकर यायला होतं.
सो गाईज बघताय तुम्ही की किती डेंजरस अशी वाट आहे इथून.
त्याला विचारलं कॅमेरा कुठे पकडलाय. आपण लास्ट टाइम जेव्हा आलो होतो ना तेव्हा तिथे गेलो होतो.
अरे पण तू कॅमेरा दिसत नाही.
आता आपण इथे जायचं आहे.
चल चल. हे भाऊ पण आहे. भाऊ कुठून आला रे?
खाली असं झालेलं आहे फिरायला.
फिरायला आला? इथलाच आहेस का?
तुम्ही पाण्याची वाट आहे.
पाचल.
हे पाण्याची वाट आहे.
पटकन.
झाडाचं फळ आहे. हे काय आहे? आणि असं उतरायला लागेल आपल्याला.
एवढा खाली आलोय आपण वरच्या साईडून. हे मला उतरव.
सो गाईज, आपण फायनली आलो आहे सवतकड्याला आणि हे बघू शकता, त्या साईडून आलो आहे. मित्रांनो, पाण्याने एकदम गारगार आहे. मनीष, सवतकडा कसा वाटला तुला?
एक नंबर वाटला आता.
डुबकी मारणार ना?
मारणार ना. आता सध्या तरी पाऊस नाही, त्यामुळे पाणी कमी आहे. नाही तर पाऊस असला तर पाणी जाम असतं. आणि खरं म्हणजे आज तर पाणी खूपच आहे, त्यामुळे अजून मजा येणार आहे. आता बघूयात, आपण जाणारच आहे तेव्हा बघू.
तर चला मित्रांनो, फायनली आपण आता जातो आपल्या घराच्या दिशेनं. वाट बघ. इथं आलं की असं वाटतं ना आफ्रिकेचं जंगल आहे. अबे, याचा डोकं बघा लावला. हा मित्र दमले.
समाधी विशाल, विशालची समाधी वाटते. चल चल.
चला.
गॉगल घे ना.
हाय ग, मित्रांनो, हालत बेकार झाली.
हा बघ, पडला. अरे मजा घेतोय.
मित्रांनो, आम्ही आता फायनली वरती पोचतोय. फायनली आम्ही पोचलो आणि विशाल अजून खालीच आहे. पडलो मी खाली थोडासा, पाय स्लिप झाला आपला. हा बघा, दमला, दम लागला. भरपूर वरती आहे आणि रोड व्यवस्थित नसल्यामुळे थोडा दम लागतो. हे बघा, जरासं पडलो. सो चला, आता आपण जाऊया आपल्या घरच्या दिशेनं.
चल चल.
तर मित्रांनो ना, मस्तपैकी आम्ही एन्जॉय बिन्जॉय केलं, एन्जॉयमेंट, आणि आता आम्ही चाललो आहे घरच्या दिशेनं. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला, बाय बाय, टेक केअर.